नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. सो गाईज, तुम्ही बघत असाल मागे आपल्या ही नारळीची झाडा. तुम्ही बोला असाल, अरे घराच्या बाहेर अचानक नारळीची झाडा कशी उगावली? विषय असा आहे भाई, आम्ही आलो आज फिरायला आलो. दोनशे किलोमीटर तब्बल प्रवास केले का रात्री आणि इथे हरण्या बंदरला आलोय, तो म्हणजे शिमगा सण बघायला. कारण की इथे सण जो असतो ना, एक नंबर पारंपरिक असतो. आणि माझ्या केसांक लक्ष जाऊ नका आणि टिकली नाही मेन तर मनात चांगला वाटत नाही. सो रात्री पोहोचलो, झोपलेलो, आराम बिराम केला, आता जस्ट फ्रेश झालोय. आणि बरं चला पब्लिकला आपल्या जरासं आता अपडेट देऊन दे आपली कुठे आपली आपली प्रजा, आपला राजा. सो चला आलोय मी, चला जाऊ नाश्ता करायला. नाश्ता सुपला साफ केले या पोरांनी. आता हे मला राहिले दोन प्लेट, यांचा सुपला साफ मी करतोय बघा. मस्त कांदे पोहे आल्यात, एक नंबर वाटतात. स्मेल तर असा येतो ना, एकदम नाद येतो नाद. आता नाश्ता करतो मी आणि मग बघू कुठे इथे चौथाला जायचं आहे थोड्या टायमात. ही बघा आपली अर्ध्या बंदरची सर्व पालखीची पोरं आहेत. जोरदार सोय केले, जोरदार नुसती जोर. मगाशी पोहे घाले पण त्याने ऐकतच नाही. आणला पोरा घाला आपल्या ऐकतात निकाल भालून या धुमसोला. गाईस, तर आता एक ठिकाणी आलोय आम्ही संध्याकाळी. इथं जबरदस्त अशी या होते होळी, म्हणजे एक शिमगा, एक नंबर जोरात सण होतोय हो. आणि आता सध्या आम्ही चिल इथं जरा बसल्या. तुम्हाला आता समोरचा व्ह्यू दाखवतो, इथं बसल्या यो बघा व्ह्यू. बाबा बात रे, ड्रोन शॉट दे भाई. आज ड्रोन शॉट घेतो बघा अक्का या बीचचा कडेकच तुम्हाला दाखव सीन शॉट. इथे महेश स्वतः.
Guys, आता आम्ही चाललेलो आहे होलीवरती यांच्या इकडे बघायला कसं काय बोलतो, फुल जल्लोष असतो, भेट बीट जोरदार. तर जाऊन बघू आणि काय तुम्हाला पण दाखवतो. ड्रोन बिन कडक शॉट दाखवलं तुम्हाला, आणखीन दाखवू, खूप सारे ड्रोन शॉट बघायला भेटतील आज. आज टेन्शन घ्यायचं नाही.
नवीन ड्रोन घेतलाय आमच्या कालूनी, आमचा नवीन ब्लॉगर हर्ष.
<laughs> इकडे तो बघ, त्याने ब्लॉग चालू केले आता.
ये. त्या तोंड दाखव ना भाई नवीन ब्लॉगरचा.
<laughs> यो काय दक्ष भाऊ ये, यो बघ टॉपचा हत्यार घेऊनच आल्याबरोबर <laughs> आयला.
हा, हे नवीन ब्लॉगर आहे.
चला जय श्रीराम. अरे भाई आता कोकणातली होली तुम्हाला दाखवतो मी कशी पेटते इथे. एकदम टॉप लेवल पेटत असते होली, एकदम जल्लोषण. आता बघू जाऊन आपण पण आणि जरा साजरी करू होली आपण इथे. <laughs> महेश
माय का रे असतं तू असतो नाही असं.
यो दिसणार बी नाही ना मागच्या बी.
बस काला होतो.
हा भाई, मी काला आहे, मी काला हो, पहिला बोलतो.
माँ मुझे काला क्यों बनाया?
नाही, अरे राहून दे तो, तो राहून दे.
मैं काला क्यों इतना. आता जा होली होली पेटणार आहे तिथे जाऊ आता होली जवळ, मस्तपैकी सेलिब्रेट करू,
काय करू शेट, वास एवढा बेकार यायला लागलाय.
गाडी चावी घेतली का माया?
मजा करू. चला
हो, चावी माहिती नाही.
शुभ सकाळ मंडळी. तर आता सकाळी सकाळी नाश्त्याला बसलोय, एकदम टॉप लेवल नाश्ता, कोलंबी आणि इथे भाकरी. साप चुरकांडा करू महेश भाई काय झोपला नाही का रात्री?
नाही ना, झोपत लागली नाही.
झोप नाही झाली अशी दिसते.
दुःख दुःख सरा दुःख काय खतम नाही हो रहा.
दुःख आडवायला सावऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये.
मित्र वन्यामध्ये झोपलं.
हे त्यांनी त्यांनी आंघोळ बघ कसली भास केली बोलल्यावर.
त्यांना माहिती आहे तुम्ही डेंजर आहे.
एकदम जेवण का नाही दाखवलं माहितीये कालपासून जाईल, कारण की काल आमचा होता गुरुवार उपास.
तिथं
तर काय दाखवू भाजी, रोज नुसती भाजी दाखवू.
ए रच्चे सो
तरी काल पण ना टोटली आम्ही बिर्याणी खाल्लं दुपारी आणि रात्री पण काय होती माहिती का, अं, सुरमई बिर्याणी पापलेट फुल जोरदार. इथं म्हणजे मच्छीचा नादच नाही त्यात काही विषय नाही.
हा ना, इथं तुला असं एकच ताट घेतात तुम्हाला दोघांना ताटल्या मागवलेल्या.
कोकण पट्टा बोलला का मच्छी टॉप लेवल. आता कोलंबी खातो आम्ही. चला गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे इथे आणि इथून आता कुठे होडीत फिरायला जायचं काहीतरी नियोजन झालेलं आहे. इथे धुलीबंधन उद्याच्या दिवसाला असतं आणि आजच्या दिवसाला तो होडी घेऊन फिरायला जातात सगळी. सगळ्यांना टी शर्ट वगैरे पद्धतशीर दिल्यात पोरांनी आपल्या. स्वयंपाणी स्वयंपाणी जोरदार केले आपल्या ऋतिक भावानी. ऋतिक भाई आज काय नियोजन आहे? टॉपचं नियोजन आला पाहिजे, टॉपची बिर्याणी एकदम.
काल खाल्ली ना, दाखव ना त्यांचं नियोजन ते बघ.
हो ना, काल तर बिर्याणी हे बघ कसं बिअर बिअर वन साइड आहे इकडे, एक नंबर प्रॉपर दारू बिरू तर एकच नंबर.
वन साईड
पण आपला काय, आपल्याला थंड्याचा व्यसन नाही, अशी गोष्ट आहे आपली. हा चला गायजांनो, आता आम्ही चाललो इथून बारक्या होडीतल्या पहिले आणि मोठी होडी आहे तिथं जायचं. इथून पहिले निघायचं, म्हणजे इथून पहिली स्टेप, नंतर पुढची स्टेप, त्याच्या पुढची स्टेप म्हणजे कसा पहिले येतं ना अंडाडी, मग येतं बिर्ला, मग येतं अंबानी ना, मग येतात शेठ लोका. असा काम आहे, समजलं तुम्हाला? आतमधली गोष्ट तुम्हाला सांगले, कोणाला सांगू नका. इम्पोर्ट ट्रान्सपोर्ट आम पच्चीस डायरेक्ट प्रमोशन आमचा डायरेक्ट टॉपच्या बोटमध्ये पक्की मोठी आहे. कसा काम असतं यांचं जेवण बिवण लय मच्छी बिच्छी फुल वन साईड करता ना काय ते हारण्यावाले. राजा कोहली राजा. काय ड्रोन शॉट दाखव तुम्हाला, ड्रोन शॉट थोड्या वेळात ना तुम्हाला ड्रोन शॉट सुद्धा बघायला भेटतीलच आपले, कारण की ड्रोन कंटिन्यू आपल्या सोबत आहे आज. आज फुल पिक्चरची शूटिंग करून जाऊ त्या आईच्या गावात ना बोजा बिस्तारा. हम आशिक तो नाही त्यांचा गाणी होता रे नाही तो गाणी आहे ना मला लय आवडते.
आशिक नाही, कुठला
तो आशिक नाही
नाही आठवत.
नाही आठव नाही आठव गाईस. चला पुढच्या ट्रेलरला. आज बाबा स्माईल दाखव तुझी काती, स्माईल दाखव.
शेट बोट काढतोय, चालू तेव्हा.
काय करतोय शेठ? रामदास बोटीची स्टोरी वरनं तिला काय
एकदम प्रॉपर चालवता बघा आता.
नाही नको
थोडा
हा चालो चालो, good job, best of luck तुझ्या भेटीस वाटचालीस.
रास सुरू. हे बघ, हल्दीचा पाणी टाकतात असं.
कशाला?
हे पहिले सुरुवातीला.
अच्छा चला मग.
तिकडे बघ, बॉक्स टाकायची सुरुवात केली.
त्यांचा बॉक्स, दारूचा बॉक्स. आज चेमटोल का मामा फुल
वरती काढू वरती
मच्छी बिच्छी आहे, मच्छी बी आहे.
ना हे बोलू वरती काढू बाय
टप.
मामाचा चेमटोतील वाटतं मी काल. साप साल्टी काढतील आज. कोण यो नाही तू कुठं बीत बिन खोटा गाईस.
संकेतच्या ना विश्वास कधीच नको करू.
कौन सी कलर की चड्डी पहनी है बताओ ना?
हा,
हरे रंग की. हे टॅटू बी रे तुम्ही कुठे इथे काढले गावांचा?
Everything happens for a reason.
काय
कोणतीही गोष्ट कारणाशिवाय होत नाही.
हा का?
वरती काय?
वरती पक्षी
पक्षी आहे, पक्षीराज, पक्षीराज मित्रमंडळ. चला धुलीबंधनला इथं ना काय असतं माहिती सीन, धुलीबंधन आपल्या इकडे आजच्या दिवसाला करतात, त्यांच्या इथं उंद्या करतात. आणि आजच्या दिवसाला त्यांनी समुद्राला मानपान देतात. बघ कसा निवद असतो या सगळा.
समुद्राला देत, बोटीला देतात ते.
हो ना बाबा, त्याच समुद्राला देतात ना तेव्हा.
मला सांग ना, समुद्राला नारळी पौर्णिमेला देतात बाबा. आता
ओके भाई, तू ड्रोनवर आपल्याला ड्रोन शॉट दे कडे चल, जास्तीचे शानपणा करू नको.
अरे.
हे बघ तेव्हा प्रॉपर दाखवतो आम्हाला सिनेमॅटिक.
सन आईलाई गो शिमगा आईलाई गो, सन आईलाई गो शिमगा आईलाई गो, शिमगा रंगलाई गो. नाचताना पोरा पोरी चांदण्या रातीला शिमग्याचा दुलोरा रंगलाई गो. सन आईलाई गो शिमगा आईलाई गो, सन आईलाई गो शिमगा आईलाई गो. नाचताना पोरा पोरी चांदण्या रातीला शिमग्याचा दुलोरा रंगलाई गो. सन शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला, सन शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला. रेचला हवली भोवती नाचा हो हवली भोवती नाचा. चंदन गातीला सुतारानी हो गातीला सुतारानी. आगो हवलाई उभी केली तलियाचे पाली,
गाईस, तर चला सुरुवात झालेली आहे आपली आता इथून प्रवासाची. आता इथून कुठे नेतील काय नेतील माहित नाही. आणि त्याच्याबरोबर सर्व पिणाऱ्यांची सोय आणि न पिणाऱ्यांची पण सोय, पापलेट आणि काय आहे कोलंबी, खूप काही आले बोलते काय चिंबोऱ्यांचा खिमा, बरेच काय बी गोष्ट आहेत भाई, नादच फुल आहे. चला मग आता निघू आपण. गाडी बिडी फुल जोरात, युद्ध होणार वाटतं आज तुफान. चला आवली भवती नाचा हो.
चंदन
बजाव.
पालखी निघाली मानाची, माझी एकविराईची, माझी एकविराईची, पालखी निघाली मानाची, निघाली मानाची.
कोणी मागवला मला मागवला.
पालखी निघाली मानाची.
हो नाचा एक बारी.
चरते दिन संग हे बाटाचे फाजल नाही, चरते दिन संग हे बाटाचे गाजल नाही.
वंजरुनी नरतक जाई लीला गो भला भला जत तोर हेली बोली केते कथा कइरेलु मुई गां जाई करी असला बेले केनता फांसी देलु रे नुनी छी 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 रे नुनी छी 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 रे नुनी छी रे छी रे छी।
Dolphin dolphin guys.
अंतर नाचू निघाले घुमटाचे नादानी, कोल्ली नाचू निघाल्या शिमग्याची हौली. कशा उरविती रंगाच्या पिचकारी. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. हे हौलीचे सणाचा गुल्लालू लाल, गुल्लालाचा तिलाच दैमान. हौलीचे सणाचा गुल्लालू लाल, गुल्लालाचा तिलाच दैमान. लाल लाल उरलाई गुल्लालू, सणाच शिमग्याचा नाचू. लाल लाल उरलाई गुल्लालू, सणाच शिमग्याचा नाच.
तो गाईज, कसा वाटला ब्लॉग आजचा आजचा कमेंटमध्ये सांगा. आता उतरलो होडीतल्या आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट पटापट करून टाका आणि सबस्क्राईब करा, नाही तर उपट्या उपट कुठं घालीन सांगू नाही शकत. <laughs> चला, आता दोन दिवसाचा ब्लॉग एकानंच केला. I hope आवडला असेल. चला, लाईक करा, मारता तुमचा कर्तव्य पार पाडा. आमचा कर्तव्य आता आम्ही बनवून पार पाडला आहे.